पहिलं दिवसभराचं पहिलं आमचं संभाषण, आम्ही काय लगेच गुड मॉर्निंग वगैरे असं एकमेकाला काही म्हणत नाही, पण पहिलं संभाषण असतं तोपर्यंत बाबांचा पहिला पेपर वाचून झालेला असतो. त्याच्यामुळे ते गेल्यावर पहिला तो असा हातात देतात, म्हणजे की आता गेट ऑन विथ it. आणि मग एक दोन तीन असे पत्रकार आहेत त्यांना आम्ही दोघं रोज फॉलो करतो. त्यामुळे जर मी वाचून गेलेले असतील त्यांच्या खोलीत तर पटकन त्या अग्रलेखाची चर्चा. आमचा पहिला डायलॉग हा
बरं, पण एक एक सेकंद, पण पण तुमच्या दोघांमध्ये मिळून एकच पेपर घेता का तुम्ही?
आ, दिल्लीच्या घरात एकच, बाकीच्या घरांमध्ये दोन.
अच्छा, हां, कारण मी म्हटलं की नाहीतर तेही परत पुणेरी पद्धतीनं की दोघांमध्ये मिळून.
हो, पुणेरी चांगले असतात लोक, असं काय बदनामी करते आमच्या आईची आणि माझ्या मतदारसंघाची. पण साधारणपणे सकाळचं आमची जी भेट होते रोज, जेव्हा केव्हा आम्ही भेटतो, म्हणजे मग नगरला असलो तरी तसंच, कोल्हापूरला असलो, दिल्ली कुठे असलो, वर्तमानपत्र हा सकाळचा आमचा कनेक्टिंग पॉईंट आहे.
म्हणालात की साहेब म्हणतात राजकारण आणि आई म्हणतात की नाही, तर तुमचं कन्व्हिक्शन किंवा तुम्ही कोणत्या बाजूला जाता?
नाही नाही, सकाळी काही विषयच नसतो, कारण का सकाळचे पहिले तीन तास माझ्या आईला बोललेलंच आवडत नाही. त्याच्यामुळे सात ते दहा आम्ही दोघंच बोलतो, तोपर्यंत आईचा काही रोल नसतो. त्याच्यामुळे आम्ही पटकन सकाळी आमचं राजकारण बोलून घेतो.
ताई, एक अजून एक प्रश्न त्या वर्तमानपत्रांना जोडून आहे की या वर्तमानपत्रांमध्ये सामना असतो का, म्हणजे ज्यावर चर्चा होते?
नाही, आम्ही सगळ्या पत्र, पण आमचा पहिला दोघांचा एक मराठी
अच्छा, सगळ्यात.
त्यांनी आधीच अग्रलेख सांगून टाकलाय, त्यामुळे बहुतेक सामनाचा अग्रलेखही असेल ना.
वर्तमानपत्र कॉमन आहे.